आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा ठरणार आहे, कारण आज माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते नवी मुंबई विमानतळाचा शुभारंभ होतोय. मेट्रो 3 चाही मुहूर्त आज होतोय आणि त्याचबरोबर आपण बघतोय की मेट्रो 3ची सुरुवात असेल किंवा ठाणे मेट्रोची चाचणी असेल, कोस्टल रोडसारखा प्रकल्प असेल, अटल सेतू असेल किंवा वाढवण बंदर असेल, मुंबईला केवळ भारताच्या नव्हे तर जगाच्या विकासाचा केंद्रबिंदू बनवण्याचं काम हे महायुती सरकार माननीय नरेंद्रजी मोदी आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली समर्थपणे करत आहे. नवी मुंबई विमानतळ हे भारताच्या विकासाचं आकाशद्वार ठरणार आहे. कोस्टल रोड हा समुद्र किनाऱ्याला जोडणारा विकासाचा महामार्ग ठरलाय. अटल सेतू हा केवळ दोन किनाऱ्यांना नव्हे तर अशक्य वाटणाऱ्या दोन शक्यतांना जोडणारा सेतू ठरला. वाढवण बंदर तर भारताला आशियाच्या व्यापाराचं केंद्र बनवणार आहे. काँग्रेसच्या 40 वर्षाच्या सत्तेमध्ये नवी मुंबईत साधं कागदाचं विमानसुद्धा उडलं नाही, परंतु आपल्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अशक्य ते शक्य करून दाखवलं आणि आज तेच स्वप्न सत्यात उतरतंय आणि देशाच्या पंतप्रधानांच्या शुभ हस्ते नवी मुंबईचं विमानतळ जनतेच्या सेवेमध्ये रुजू होत आहे. आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये मुंबई आणि महाराष्ट्राच्या अनेक रखडलेल्या विकास प्रकल्पांना गती देण्याचं काम हे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. काही लोक हे फक्त आपल्या तोंडाचा भोंगा वाजवतात. आज सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना उबाठाचे उठवळ आणि उथळ प्रवक्ते संजय राऊत यांनी एका बाजूला उद्घाटनाचं स्वागत करत असताना टीकेचे बाण सोडायला मात्र ते विसरले नाहीत. पण एका बाजूला आपल्या स्वतःच्या वृत्तपत्रात सामनामध्ये पहिल्या पानावरती जाहिरात छापायची विमानतळाच्या उद्घाटनाची आणि दुसऱ्या बाजूला खोचक पद्धतीने टीका करायची, हे दुतोंडी गांडुळासारखं वागणं संजय राऊत आणि उबाठा कधी सोडणार आहात? अरे, आयुष्यभर ज्या लोकांनी मिठी नदीचा गाळ खाल्ला ना, त्यांना मुंबईकर मिठी नदीच्या गाळातच बुडवणार आहेत. त्यामुळं मुंबईला विकासाचं विजन असणारं नेतृत्व, महाराष्ट्राला प्रगतीपथावरती घेऊन जाणारं नेतृत्व हे महायुती शासनाच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या, आदरणीय देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या माध्यमातून होतंय. महाराष्ट्राची संपूर्ण जनता त्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत सुखासमाधानाने नांदतीये. महाराष्ट्रावरती जी अतिवृष्टीची कुऱ्हाड कोसळलेली होती, शेतकऱ्यांच्या जखमांच्या वरती मलमपट्टी करण्यासाठी, बळीराजाला पुन्हा उभं करण्यासाठी, बळीराजाची दिवाळी गोड करण्यासाठी 32,000 कोटी रुपयांची मदत ही कालच शासनानं जाहीर केली. मग त्यामध्ये ज्यांची घरं पडलेली आहेत त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं बांधून देणं, ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांना थेट मदत तर देणंच, पण मनरेगाच्या माध्यमातून सुद्धा मदत करणं, दुधाळ जनावरं असतील, मालवाहतूक करणारी जनावरं असतील, उद्ध्वस्त झालेली पिकं असतील, या सगळ्यांच्यासाठी मदतीचा हात देण्याचं काम महायुती सरकारने केलंय. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलंय की शेतकऱ्यांना, बळीराजाला महायुती सरकार वाऱ्यावर सोडणार नाही.